मॅजिक बस इंडिया फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून दिनांक 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबर 2024 रोजी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून स्वयंसेवक दिवस साजरा करण्यात आला. तालुक्यातील स्वयंसेवकांच्या कामाची दखल घेऊन त्यांचा गौरव करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम घेण्यात आला. SDG awareness programme आणि चॅम्पियन्स ऑफ चेंजमेकर हे कार्यक्रम तालुक्यातील 18 गावात राबवण्यात आला. तसेच स्वयंसेवकांची गीतगायन स्पर्धा, डान्स स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमामध्ये स्वयंसेवकांचं महत्त्व आणि त्यांची गावच्या विकासामध्ये भूमिका यावर चर्चा करण्यात आली. मॅजिक बस इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून नेमणूक करण्यात आलेल्या स्वयंसेवकांना त्यांनी पूर्ण केलेल्या कार्याचं मूल्यमापन करण्यात आले व स्वयंसेवक म्हणून कार्य करण्याची संधी मिळाली. या स्वयंसेवकांनी आपले मनोगत व्यक्त केले. मॅजिक बस इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये विविध कौशल्यांचा विकास झाला असं संबोधन करण्यात आले. त्यांनी केलेल्या कार्यानुसार स्वयंसेवकांचा गौरव करून त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष तालुका समुपदेशक घ्यार, उपक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पत्रकार उमेश गझल पेल्लीवार, शिक्षक गजानन बाळ सागडे, पूजा अमलपुरीवार, पौर्णिमा विजेंद्र सातपुते, विद्या राजेश्वर मुलकलवार आणि मॅजिक बस इंडिया फाउंडेशन संस्थेच्या तालुका समन्वयक योगिता सातपुते उपस्थित होते. तसेच दिनेश कामतवार, युवा मार्गदर्शक राजेश्वर, सोनाली, हर्षाली, पंकज, पल्लवी, भीमराव, रसिका, धीरज आणि सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सोनाली रणदिवे यांनी केले तर आभार धीरज यांनी मानले. हा कार्यक्रम जिल्हा कार्यक्रम अधिकारी माननीय प्रशांत लोखंडे यांच्या मार्गदर्शनात पार पडला. प्रतिनिधी उमेश गझल पेल्लीवार, चामोर्शी, गडचिरोली.
पार पाडतो. कोणत्याही समाजाचा कार्यक्रम असो, मग त्याच्यामध्ये सगळे समाजाचे व्यक्ती पुढाकार घेत नाही, तर त्याच्यातले काही लोक समोर येतात, याचाच अर्थ ते त्या समाजाचे स्वयंसेवक म्हणून काम करतात. समाजाचा तो उत्सव साजरा होईपर्यंत ते कसोटीने राबतात. आणि एक गोष्ट कधी म्हणजे मनावर घेऊ नका, जो समोर जातो त्यालाच लोकांचे बोलणे येतात. जो समोर जातो, जो चांगले कार्य करतो, त्यालाच लोकांचे दोन शब्द ऐकायला मिळतात. त्यात खचून जाऊ नका, कारण जो कार्य करत नाही त्याला कोणी बोलणारच नाही ना हो. जो घराबाहेर निघत नाही त्याला कोणाचं.